मुख्यमंत्री फडणवीस बांधतायत आपली टीम, म्हणून पुन्हा युतीची सत्ता येऊनही होत आहेत बदल्या. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. राज्यात पुन्हा महायुतीचीच सत्ता आली तरीही प्रशासनात बदल होत असून वरिष्ठ IAS, IPS अधिकाऱ्यांच्या बदल्या होऊ लागल्यात. त्यात काल रात्री उशिरा आणखी 3 वरिष्ठ IPS अधिकाऱ्यांची भर पडली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता मुख्यमंत्री झाल्याने त्यांनी आपली टीम तयार करण्यास सुरुवात केली आहे. त्यातून युतीची सत्ता कायम राहूनही प्रशासनात बदल सुरू झालाय. येत्या काही दिवसात व त्यातही विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन संपताच आणखी काही सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या अपेक्षित आहेत. फडणवीसांनी प्रशासनातील साफसफाईला आपल्या कार्यालयापासून सुरुवात केली. 5 डिसेंबरला मुख्यमंत्री म्हणून शपथ त्यांनी घेतली. नंतर लगेच त्यांनी माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्या मर्जीतील CMOतील अधिकाऱ्यांवर पहिली कुऱ्हाड चालवली. तेथील वैद्यकीय कक्षप्रमुख मंगेश चिवटे यांची उचलबांगडी केली. त्यांच्या जागी त्यांनी रामेश्वर नाईक हा आपला माणूस बसवला. त्यानंतर त्यांनी त्यांचेच म्हणजेच उपमुख्यमंत्र्यांचे सचिव आणि अत्यंत प्रामाणिक तसेच कार्यक्षम IAS अधिकारी डॉक्टर श्रीकर परदेशी यांना पुन्हा आपल्याकडेच ठेवले. तर काल त्यांनी दुसऱ्या ज्येष्ठ IPS अधिकारी मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या व्यवस्थापकीय संचालक आणि मेट्रो वुमन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अश्विनी भिडे यांना आपल्या कार्यालयाचे प्रधान सचिव केले. अशा प्रकारे त्यांनी आपली टीम बांधण्यास सुरुवात केली आहे. त्यात येत्या काही दिवसात राज्यातील प्रशासनात आणखी बदल होण्याची शक्यता आहे. त्यात पुणे मेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक आणि फडणवीसांच्या मर्जीतील श्रावण हर्डीकर यांचीही बदली होऊ शकते. त्यांना नागपूरहून त्यांनी पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त म्हणून आणले होते. प्रशासनात बदल करताना शिंदेंच्या काळातील अधिकारी हटवायला फडणवीसांनी सुरुवात केली आहे. तुर्तास त्यांनी आपले म्हणजे CMOतील अधिकारी बदलले आहेत. हळूहळू ते सत्र नागपूर, मुंबई, ठाणे, पुणे असं राज्यभर जाणार आहे. कारण येत्या 4 महिन्यात तेथील महापालिकांसह राज्यात गेल्या 3-4 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यावरही कब्जा करण्यासाठी युतीच्या मर्जीतील अधिकारी त्या त्या ठिकाणी नेमले जाणार आहेत. त्याला वेग हिवाळी अधिवेशन संपताच येणार आहे. दरम्यान मोजक्या पण महत्त्वाच्या IAS अधिकाऱ्यांचा खांदेपालट केल्यानंतर तसाच तो काल रात्री उशिरा वरिष्ठ IPS अधिकाऱ्यांचा करण्यात आला. त्यात पुण्यातील 2 पोलीस उपायुक्तांना फील्ड पोस्टिंगवरून साईड पोस्टिंगला टाकण्यात आले. म्हणजे एक प्रकारे त्यांना शिक्षाच देण्यात आली आहे. त्यातील R राजा यांची पोलीस दळणवळण, माहिती तंत्रज्ञान व परिवहन विभागाचे, तर तेजस्वी सातपुते यांची शस्त्र निरीक्षण शाखेत पोलीस अधीक्षक म्हणून बदली करण्यात आली आहे. तर दुसऱ्या बदली आदेशाद्वारे गृह विभागाने राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक सुखविंदर सिंह यांनी अप्पर पोलीस महासंचालक म्हणून बदली केली आहे. एकूणच राज्यात नवी विटी नवे राज्य सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्याविषयी तुम्हाला काय वाटते? म्हणजे नवे सरकार स्थापन होताच ते आपल्या मर्जीतील अधिकारी महत्त्वाच्या व मोठ्या पदावर आणतात, हे योग्य वाटते का? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.